राधे राधे बसा.
आई बसा बसा आई.
इथं बस, इथं बसा, इथं खाली खाली बस. गौरी, ती एक खालची पाहिजे.
बापरे बापरे बापरे, वा वा वा. वा.
बदल घे बरोबर.
बापरे बापरे, काय हो मॅडम, बापरे बापरे बापरे, वा, अप्रतिम बरं का, खरंच अप्रतिम. बापरे.
बस तायडे तिथं बस की.
बस आहे.
बदल घे ती.
साडी.
वा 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 वा, जय जय बाळूमामा. बाप रे, आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे. बाप रे बाप रे बाप रे, काय हो हा, आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे. आई राजा उदे उदे. आई राजा, बाप रे बाप, जय हो द्या. एक नंबर, वा, जय हो द्या, वा वा वा. या पुढे इथे. पार्वतीपती शिव हर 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 हर. भाग्यलक्ष्मी खरी नवदुर्गा झाली बघा आता. शिव पार्वतीपती शिव हर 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 महादेव. वा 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 वा, सारखा पुढं.
नाही. ए बोट काढती, बोट घे मागं पटकीन ना. वा वा दादा, वा वा दादा, वा वा वा. जय होऊ द्या. होय, जय होऊ द्या. वा दादा, वा वा. आनंद होऊ द्या. वा वा. आनंद आहे. जय हो दे. वा अंबाबाई, आई राजा, उदे उदे, सदानंदीचा उदे उदे. धरा मॅडम, धरा. हा. पार्वतीपते शिव, हर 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 महादेव. बापरे.
त्याच्या 2 महिन्याचा
चालूच आहे कॅमेरा बघा.
चला.
लय सुंदर, लय सुंदर, छान काढले.
त्याचे मंदिरच.
होय होय होय.
जायकडे फिरवा.
अरे बापरे, तेवढ्यात आली का ही? हा. आज पूजन झालं नवरात्राचं, खरंच बरं का, खरंच नवरात्र पूजन झालं आज.
गौरी, ते देवाला वाहून.
फुलं ती वा सगळी.
हं? तुमच्या माझा फोटो काढला.
फोटो आणि व्हिडिओ दोन्ही घेतले मी.
होय.
हो, दोन्ही दोन्ही घेतले. सगळं ग्रुपमध्ये एकत्र घेतले. भरपूर फोटो झाले. होय. आणि फक्त हात वगैरे जोडलेले फोटो आहे, हात जोडा वाटलं असतं, तेवढा फोटो घेऊ लगेच. होय.
हात जोडा.
हा, बाप रे बाप, एक नंबर. होय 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 होय.
नाही नाही, हात जोडून फोटो काढायचा.
बाप रे, हा जोडा. बाप रे बाप रे, काय फोटो आलाय हो ही. खतर फोटो आलाय बरं का ही खरंच. वा, एक नंबर. यायला घ्या. होय, खतरनाक खतरनाक. खरंच पूजन झालं बरं का आजचं. अचानक सगळं एवढं सुंदर, सोपं नाही हा. बापरे.
माझी ती आई तिकडे गेलेली परडी तिच्याकडं, परडी तिच्याकडे.
जाऊ द्या, वीस बावीसच्या 20 बावीसच्या तिकडं कुठं तर
असं आहे का? पण कुठं आहे ती?
तिकडे आंघोळीला गेलेली.
लांब गेली असं.
हा, माझ्याकडे देऊन जावा.
नाही, तिच्या हातनं पूजन करायचं होतं.
हा का?
हां.
नाही मग आणलं का ती पायने अपंग आहे मनात नाही.
असं आहे का? मग ती तुम्ही म्हणताय तसं मग ती जाता आता तुम्हाला ती सापडते का?
ठीक आहे, जरी सापडले तर मी एकटी नाही थांबत.
हं?
राहू द्या.
असं करायचं का? आता एकदा जाता तर बघूया सर मंदिरासमोर एक, आणि मग बघू मग.
मग त्यातली फुलं चार ठेव म्हणावं त्यांना.
लांब नाही ते ते खाली इथं ते वाळवंटावून.
आणू की देवाची फुलं. असं आहे का? पण गाडी जाणार नाही, ह्यांच्या अपंगाची गाडी जाणार नाही तिथं.
हा.
नाही जात त्याच्यात. आणि तिला सांग चार फुलं आणि तांदूळ वगैरे थोडं ठेवू म्हणा हळदी कुंकू.
आणजा. घेऊन ये म्हणा. चार पाच फुलं आणि थोडा तांदूळ घेऊन ये.
म्हणजे कोण तर आणखी एका जागेला बाय बघू.
हं.
ह्यातली घ्या म्हणते.
थोडी फुलं आणि तांदूळ आणला का माघारी? लवकर ये.
पण राहू द्या असं.
घेऊन ये की.
हे इथं फुलं आहेत आहेत, त्यांनी दिले वटीतले सगळे.
तुम्हाला 5-10 मिनिटं टाइम आहे का?
नाही ते राहू द्या. ए,
ह्या नाही विचारा.